आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ताहाराबाद - पिंपळनेर रस्ता राज्य राजमार्गावर मोसम पुलाजवळ खड्ड्यांचे साम्राज्य. खड्ड्यात पूल की पुलावर खड्डे, नागरिकांना पडलाय प्रश्न. मुल्हेर विंचूर प्रकाशा राज्य राजमार्ग ताहाराबाद येथे पिंपळनेर रोड लगत मोसम पुलाजवळ मोठमोठ्या खड्ड्यांचे साम्राज्य झाले आहे. खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे असा प्रश्न वाहनधारकांना पडलाय. गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून प्रशासनाने यावर दुर्लक्ष केले आहे. येथे आजपर्यंत बरेच छोटे मोठे अपघात होऊन मोठ्या दुर्घटनाही घडल्या आहेत. खड्ड्यांची परिस्थिती अक्षरशः इतकी अवघड झाली आहे की 1 फूट खोल खड्ड्यात गाडी आपटली जाते, अशी बिकट अवस्था झाली आहे. खड्डे चुकवण्याच्या नादात बऱ्याच दुचाकीस्वार यांचे अपघात झाल्याचे दिसून येत आहे. दिवसेंदिवस खड्डे मोठे होत असताना देखील कोणतेही काम करण्यात आले नाही आहे. अशा परिस्थितीत काही मोठा अनर्थ घडल्यास याला जबाबदार कोण? यामुळे प्रशासनावर मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. यामुळे स्थानिकांमध्ये मोठा आक्रोश व नाराजी दिसून येत आहे. तरी याची प्रशासनाने योग्य दखल घेऊन रस्त्याचे काम सुरू करावे अशी मागणी होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी इंद्रजित वाघ.